शिक्षण प्रसारक मंडळ कुमठे येथील SPM पॉलिटेक्निकमध्ये निरूपणकार विवेक घळसासी यांनी बुधवारी पालक आणि विद्यार्थ्यांना संस्कार तसेच चारित्र्याचे धडे शिकवले. स्वर्गीय ब्रह्मदेवदादा माने यांच्या 22व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत दुसऱ्या दिवशी घळसासी हे पालकत्व इंद्रधनुष्य नव्हे शिवधनुष्य या विषयावर बोलत होते. लहान मुलांना वयाच्या 7 वर्षापर्यंत आपण जे संस्कार देतो त्यातूनच मुले शिकत असतात. आपली बोलण्याची भाषा, आपली वेशभूषा यावरून आपल्या चारित्र्याची ओळख होते. सर्वत्र भयानक परिस्थिती आहे, त्यामुळे संस्कार आणि चारित्र्य याकडे पालकांनी तसेच विद्यार्थ्यांनी लक्ष द्यावे आणि भारताची सेवा करावी असं ते म्हणाले.
व्यक्तिमत्व जे घडतं, आपलं चारित्र्य जे घडतं, ते अनेकांना असं वाटतं की शाळा कॉलेजमध्ये गेल्यावर घडतं. अनेकांना असं वाटतं की पुढच्या आयुष्यामध्ये जाऊन खूप वाचन केल्यामुळं घडतं. चारित्र्य ज्याला म्हणतात बेसिक कॅरेक्टर, ते पहिल्या 7 वर्षात घडतं. आता पहिल्या 7 वर्षात तो मुलगा किंवा ती मुलगी कुणाच्या ताब्यात असते? शिक्षकांच्या नाही, राजकारण्यांच्या नाही, कुठल्या उद्योगपतीच्या नाही, आई वडिलांच्या ताब्यात असते. या 7 वर्षात त्या लेकराला जसं घडवलं जाईल तसाच तो राहतो आयुष्यभर. मग पुढे थोडा नट्टापट्टा केल्यानंतर काळा सावळा माणूस पावडर लावल्यावर जसा गोरा दिसतो, थोडा बदल होऊ शकतो, त्याला बोलायला वगैरे चांगलं येईल, तो बोलेल, पण त्याच्या आत जी आहे कोर पर्सनॅलिटी, गाभ्याचं व्यक्तिमत्व, चारित्र्य, त्याच्यामध्ये काडी इतकाही बदल होत नाही. कुठे आलं उत्तर? मग समजा जर मी पोलीस खात्यात आहे आणि पैसे खातोय, तर मी पोलीस खात्यात आहे म्हणून पैसे खाणार आहे असं नाही. मला पहिल्या 7 वर्षात पैसे खाणं पाप आहे हे माझ्या आईबापांनी नीट सांगितलं नाही. माझ्या आईवडिलांनी मला हे शिकवलेलं नसतं की तू जेवढे पैसे घेतोयस तेवढ्या पैशाचा इमानदारीत परतावा केला पाहिजे.
प्रारंभी शिक्षण प्रसारक मंडळ कुमठेचे प्रमुख विश्वस्त जयकुमार माने यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले.
वक्ता हा प्रोफेशनल असतो साहेब. गाडीत बसला की दुसऱ्या दिवशी काय कार्यक्रम आहे ह्याची टिप्पणी बघतो. एवढं जिव्हाळ्याने कुणी चौकशी करत नाही. खरोखरच आम्ही हृदयभर आयुष्यभर आपल्या ऋणी राहू. विद्यार्थी इथं 8 तासासाठी असतो, विद्यार्थिनी 8 तासासाठी असते, पालकाकडे 16 तासाचे असतो, व्यवस्थापन 8 तासाचं असतं. पण एवढ्यातनं सुद्धा जर काय असं अघटित घडा लागल्यानंतर गोंधळलेल्या अवस्थेतला पालक, गोंधळलेल्या अवस्थेतला विद्यार्थी, काय कशा पद्धतीचं सगळ्या संस्था किंवा हे नियोजन करायचं हे जर आमच्यासारखा जर डिस्टर्ब होत असेल किंवा तोंड देता देता सगळं जर एक नाकी नऊ येत असेल तर त्यांना ह्यांना साथ काय घालावं लागेल, ह्यांना काय हाक द्यावं लागेल, ह्यांनी काय करावं लागेल, ह्यांचं जर प्रबोधनातनं जर चांगल्या व्याख्यानातनं जर बऱ्यापैकी प्रकाश पडला.
डॉक्टर सतीश वळसंकर यांनी ब्रह्मदेव माने आणि भैयासाहेब वळसंकर यांच्या आठवणींना उजाळा दिला.
जो वागण्याचा दादांचा स्वभाव होता तोच आमच्या वडिलांचा आहे. घरी येणारी माणसं रिस्ट्रिक्ट करायची, त्यांचा एक स्वभाव. आमच्या आई सांगायची या माणसाला परत घरी येऊन देऊ, आणि दादांनी कधी त्याला परत बोलवलं नाही. असे अनेक प्रसंग सांगता येतील. आणि वडील गेल्यानंतर ती जी सभा झाली होती स्मशानभूमीत, तिथं माझे वडील गेल्यावर दादांनी पहिलं भाषण केलं, सुरुवात केली. आणि ती सुरुवात अशी केली, गरिबांचा डॉक्टर आणि माझा भाऊ गेला हो, आणि अक्षरशः ढसा ढसा रडत होते दादा.
यावेळी व्यासपीठावर डॉक्टर सतीश वळसंकर, माजी नगरसेवक बाळासाहेब माने, प्रिया माने, स्वाती माने आदी उपस्थित होते. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.